नाशिककरांच्या स्वप्नातील उद्यान म्हणजे प्रमोद महाजन उद्यान. हा, हे तेच उद्यान जे 4 दिवसापूर्वी मोठ्या जल्लोषामध्ये गाजावाजा करून उद्घाटन करण्यात आलेलं होतं. मंत्र्याच्या हातून इथे फीत कापण्यात आलेली होती. नागरिक व पत्रकारांना बोलून येथे मोठ्या प्रमाणात फोटो सेशनही करण्यात आलेलं होतं. पूर्ण नाशिक नगरी ही आनंदात होती. पण हे काय, अवघ्या 2च दिवसामध्ये हे उद्यान बंद करण्याची नामुष्की ही सरकारवर आलेली आहे. याचे कारण काय? प्रथमदर्शनी तरी अतिउत्साही नागरिकांमुळे ही परिस्थिती उद्भवल्याचं शासनाकडून सांगण्यात येतं, परंतु स्वच्छता आणि सुरक्षेची उडलेली भांबेरी ही यामध्ये निदर्शनात येते.
बंद असलेल्या प्रमोद महाजन उद्यानामध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट केला असता तिथे अस्वच्छ स्वच्छतागृह, अर्धवट विकास कामे, तुटलेले खेळणी व वस्तू तसेच अपुरी सुरक्षा व्यवस्था ही निदर्शनात आली.
काही सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी ही शंका उपस्थित केली आहे की कोटीच्या कोटी रुपये खर्च करून रिडेव्हलप करण्यात आलेल्या या प्रमोद महाजन उद्यानाला 2च दिवसात बंद करण्याची नामुष्की नेमकी सरकारवर का आली आहे? इथे निकृष्ट दर्जाच्या वस्तू तर वापरण्यात आल्या नाही ना, किंवा रिडेव्हलप करताना इथे योग्य प्रकारे लक्ष देण्यात आले नाही? इथलची सुरक्षा व्यवस्था व इथलची स्वच्छता ह्याचे एवढे वाभाडे का उठले आहेत? खरंच ही पण एक विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. कारण नाशिककरांनी त्यांच्या दिलेल्या करामधून, कराच्या पैशामधून ही वास्तू उभारलेली आहे. जर नाशिककरांचा कराचा पैसा योग्य ठिकाणी वापरला गेला तर नाशिककरही खुश, पण त्याचा जर अपव्यय होत असेल तर नाशिककरही विचारणार.